आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडावर्ग संघटना नवी दिल्लीच्या माध्यमातून संग्रामपूर तालुका अध्यक्षपदी शेख कदीर यांची नियुक्ती करण्यात आली. सदर नियुक्ती हे राष्ट्रीय सहसचिव लियाकत खान सफदर खान यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांच्या हस्ते करण्यात आली असून या नियुक्तीचा विशेष निर्णय संघटनेचे प्रमुख नेत्यांच्या निर्देशानुसार घेतला आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अब्दुल रहीम सर, राष्ट्रीय सचिव चंद्रशेखर जायस्वार सर, राष्ट्रीय उपाध्यक्ष जावेद दुर्रानी, राष्ट्रीय सहसचिव लियाकत खान, राष्ट्रीय महासचिव मोहम्मद नूर मोहम्मद तन्हा आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांच्यामार्फत ही नियुक्ती करण्यात आली. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. जामोद प्रतिनिधी सय्यद इम्रान यांच्यासोबत. जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछड़ा वर्ग, नई दिल्ली, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आम्ही ना एक जुम्मेदार आमचे शेख कदीर भाई, संग्रामपूरचे तालुका अध्यक्ष जी एक जबाबदारी यायला दिलेली आहे. अल्पसंख्यातले जेवढे लोकांचे वर अन्याय अत्याचार होत आहे, ते अन्याय अत्याचारच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आणि जे लोकांसाठी रात्री बेरात्री आपली जिम्मेदारी पार पाडणारे असे कदीर भाऊले आम्ही ना संग्रामपूरची पद दिलेली आहे तालुक्याची. आता आशा ठेवतो आम्ही की गोर गरीब दलित अल्पसंख्येचे जेवढे पिछडे लोक आहेत, त्याचे न्याय हक्कासाठी आमचे शेख कदीर भाई हे जबाबदारी पार पाडतील अशी आमची आशा ठेवतो.